नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत रव्यापासून शिरा बनवूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. तीन चमच तूप टाकूया. शिरा बनवायला अशी पसरटच कढई घ्यायची, म्हणजे रवा व्यवस्थित परतायला येतो. तूप पूर्णपणे वितळलेला आहे. एक वाटी रवा टाकूया आणि गॅस कमी ठेवून परतूया. रवा लालसर होईपर्यंत परतत राहायचं. शिरा बनवायला तुपाचं प्रमाण इथे मी जास्त घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता रवा लालसर असा परतून झालेला आहे. रवा परतायला वीस ते पंचवीस मिनिटं लागली ती. आता आपण रवा एका प्लेटमध्ये काढूया. ज्या वाटीने रवा घेतलेला त्याच वाटीने अडीच वाटी पाणी टाकूया. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता आपण गॅस फुल ठेवूया. साखर विरघळेपर्यंत मिक्स करूया. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि उकळी सुद्धा आलेली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया. रवा परतून घेतलेला आहे ते टाकूया आणि मिक्स करूया. अर्धा चमच विलायची पावडर टाकूया. इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, मनुके आणि पिस्ता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता. आता आपण यावरती प्लेट झाकूया चार ते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं झाली ती. आता आपण प्लेट उघडूया आणि मिक्स करूया. तुम्ही असा शिरा प्रसादासाठी सुद्धा बनवू शकता. इथे मी शिरा तीन ते चार मिनिटं परतून घेतलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.